नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्याचा उमेदवारी अर्ज भरायला आता अवघ्या एक दोन दिवस बाकी आहे. दोन तीन दिवस फॉर्म म्हणजे सुरू होईल. परंतु या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी जोरदार आणि रंगतदार फाईट होणार आपल्याला हे दिसून येत आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये तीन सहकारी साखर कारखाने आहेत. एक नीरा भीमा, दुसरा इंदापूर सहकारी म्हणजे त्याचं नामकरण झालंय शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना, आणि तिसरा आहे म्हणजे भवानीनगरचा छत्रपती सहकारी साखर कारखाना. हा कारखाना पृथ्वीराज जाचक यांच्या वडिलांनी काढलेला हा कारखाना म्हणजे ते मूळचे शरद पवार गटाचेच आहेत. त्यानंतर पृथ्वीराज जाचक यांना देखील या कारखान्याचं चेअरमन केलं होतं. महाराष्ट्राच्या कारखाने सहकार क्षेत्राचं अध्यक्षपद दिलं होतं. परंतु काही कारणास्तव ते पवार कुटुंबियांपासून बाजूला फेकले गेले. परंतु हा कारखाना शरद पवारांच्या ताब्यात तो कायमस्वरूपी राहिलेला आहे. आणि याच कारखान्याची बघा जोरदार अशी निवडणूक आता जाहीर होत झालेली आहे. निवडणूक आता बघा, काल अजित पवार यांच्या मुलाचा साखरपुडा होता, म्हणजे त्यांच्या मुलाचं लग्न ठरले आणि तो साखरपुडा त्यांच्या मुलाचा होता. या मुलाच्या साखरपुड्याला मात्र सगळं पवार कुटुंब एकत्र आलं होतं. सुप्रिया सुळे असतील, अजितदादा, शरद पवार, त्यांचे पवार साहेबांचे जावई, असे सगळे पवार फॅमिली ही या कार्यक्रमाला एकत्र आली होती. परंतु राजकारणामध्ये मध्ये मात्र त्यांचा एकमेकाचा कट्टर असा विरोध झालेला एकंदरीत आपण पाहिलेला आहे. कालच्या आपण जे झालेल्या विधानसभा निवडणुका तसंच लोकसभा ज्या झालेल्या आहेत याच्यामध्ये पाहिला आपण की कट्टर विरोधक असे प्रतिस्पर्धी बनलेले आहेत. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मानलेला म्हणजे बारामतीच्या राजकारणाचा केंद्रबिंदू मानलेला, तसंच इंदापूरच्या राजकारणात देखील केंद्रबिंदू ठरलेला छत्रपती सहकारी साखर कारखाना हा याच्यावरती कोणाचा ताबा मिळवायचा म्हणून अजित पवारांनी याच्यात जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. पृथ्वीराज जाचक यांना अजित पवार गटामध्ये घेऊन शरद पवारांना कुठंतरी शह दिलेला एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु आता दुसरीकडं जे घोलप बंधू आहेत, घोलप बंधू देखील काय भूमिका घेत आहेत त्याच्यावरती महत्वाचं आहे. परंतु शरद पवारांनी देखील या कारखान्यावरती बारकाईने लक्ष दिलेलं आहे. सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून, रोहित पवारांच्या माध्यमातून या कारखान्याला पॅनल उभं करायचा आणि तो पॅनल निवडून आणायचा आणि हा कारखाना आपल्या ताब्यात ठेवायचा असं शरद पवारांनी एकंदरीत ठरवलेलं आहे. त्यासाठी शरद पवारांच्या माध्यमातून हे जे सुप्रिया सुळे, रोहित पवार जय पवार हे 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 जे इतर आहेत हे सगळे मात्र कामाला लागलेलं एकंदरीत आपल्याला दिसतंय. त्यांनी मतदारांच्या गाठी भेटी घ्यायला सुरुवात केली. तसंच जे उमेदवार द्यायचे, पॅनल करायचा आहे, तो पॅनलची देखील त्यांची सध्या जोरात तयारी आहे, हेच एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघताही येईल की समजा हा कारखाना जर बिनविरोध झाला, म्हणजे पवार साहेबाचे अर्धे अजितदादाचे अर्धे घेऊन जर बिनविरोध झाला तर असं देखील होऊ शकतंय. परंतु या गटाचा कोण चेअरमन होईल सांगता येत नाही. परंतु सध्या तरी कारखान्याची निवडणूक लागेल अशीच परिस्थिती दिसती आणि पवार साहेबांनी या कारखान्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.